नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2015. सेवा सदन या संस्थेचा उद्देश काय होते? अ. हिंदू, मुस्लिम आणि पारशी स्त्रियांच्या शिक्षणाची सोय करणे. ब. त्यांना औषध पाण्याची मदत करणे. क. त्यांना गृहउद्योग शिकविणे. ड. विधवांच्या विवाहास चालना देणे. पर्यायी उत्तरे: 1 अ, ब आणि क, 2 फक्त अ, 3 ब आणि क, 4 फक्त ड. तर या PYQचं उत्तर होणार 1 अ, ब आणि क. पुढील PYQ STI 2015. Paramhans सभेची पुढीलपैकी कोणती उद्दिष्ट होती? ए. जातीसंस्था नष्ट करणे. बी. स्त्री शिक्षणाला उत्तेजन देणे. सी. पुनर्विवाहास प्रेरित करणे. डी. मूर्तिपूजा करण्यास उत्तेजन देणे. पर्यायी उत्तरे: 1 ए, बी आणि सी फक्त, 2 बी फक्त, 3 सी फक्त, 4 डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 1 ए, बी आणि सी फक्त. पुढील PYQ PSI 2014. पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? 1 नंदाताई गवळी, 2 जाईबाई चौधरी, 3 वेणुताई भटकर, 4 तुळसाबाई बनसोडे. तर या PYQचं उत्तर होणार 2 जाईबाई चौधरी. पुढील PYQ STI 2013. खालीलपैकी कोणत्या सुधारणांवर महाराष्ट्रात इसवी सन 1849मध्ये स्थापन झालेल्या परमहंस मंडळीचा भर होता? अ. जातीबंधने तोडणे. ब. विधवा पुनर्विवाह. क. स्त्री शिक्षण. ड. मूर्तिपूजा बंदी. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहे? 1 अ फक्त, 2 अ आणि ब फक्त, 3 अ, ब आणि क फक्त, 4 वरील तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. पुढील PYQ ASO 2011. सन 1873मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना रिकामी जागासाठी केली. 1 धार्मिक चळवळीसाठी, 2 इंग्रज सरकारविरुद्ध बंड करण्यासाठी, 3 ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी, 4 राजकीय घडामोडींसाठी. तर या PYQचं उत्तर होणार 3 ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.